तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेवलं मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर ओला सुन घेणार हायर तुम्ही डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं गड्या खंबीर उभ तू राहायचं हटायचं नाही गड्या हटायचं पुढं पुढं तू चालत जायच पुढ पुढं तू चालत जायच ताज्या दमाच तरुणायच वरदान तुला मिळाल रे वरदान रेशमी हातात करू नको बार करू नको बार आई बापाच्या पायावर डोक बाकी जागा शिरा रोख ठोक अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हायर तुला उचलून घेणार हायर दुनिया डोक्यावर घेणार हाय तुला उचलून घेणार शुभेच्छा काळजी घ्या